नमस्कार, मागील व्हिडिओमध्ये मी धनुषकोडी येथील व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता. हे आहे मदुराई येथील मंदिर. इथे यापुढे कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मला व्हिडिओ करता आला नाही, म्हणून आम्ही फोटो काढले आणि कॅमेरा लॉकरमध्ये ठेवून दिला. मदुराईचं दर्शन झाल्यानंतर आम्ही कन्याकुमारी येथे गेलो. इथे तुम्ही बघू शकता, हे विवेकानंदांचं स्मारक आहे आणि आता तिथपर्यंत जाण्यासाठी आम्हाला छोट्या बोटने जायचं होतं. त्यासाठी आम्ही बोटकडे जाण्यासाठी निघालो. इथे बोटजवळ गेल्यानंतर त्यांनी आम्हाला लाईफ जॅकेट वगैरे घालण्यासाठी दिले. ते घातले आणि आम्ही बोटमध्ये चढण्यासाठी निघालो. कन्याकुमारी येथे समुद्र हा अतिशय खवळलेला समुद्र आहे आणि खूप मोठमोठ्या लाटा येतात. ही अशा प्रकारची बोट आहे ज्यामध्ये आम्ही बसून विवेकानंदांच्या स्मारकाकडे गेलो होतो. इथेच कन्याकुमारी म्हणून या देवीचं मंदिर आहे. हे तुम्ही बघू शकता, हे मंदिर त्या देवीचं आहे. तिथे दर्शन घेतलं आणि आम्ही बाहेर निघालो. आता परत माघारी आमच्या हॉटेलच्या रूमकडे जाण्यासाठी आम्हाला त्यांनी बोटमध्ये बसण्याआधी लाईफ जॅकेट वगैरे दिले आणि आम्ही हॉटेलमध्ये गेलो. फ्रेश वगैरे होऊन आवरून आम्ही पुढे त्रिवेंद्रमला गेलो. त्रिवेंद्रम म्हणजे पद्मनाभम स्वामीचं मंदिर आहे, तिथे गेलो. इथे पद्मनाभम स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही पुढे तिथे त्रिवेंद्रमच्या बीचवरती गेलो. त्रिवेंद्रमचं बीच हे अतिशय स्वच्छ व खूप मोठं बीच आहे आणि हा जो समुद्र इथे दिसतो ना, अतिशय स्वच्छ व शुभ्र असं पाणी आहे. तुम्ही इथे लाटांचा आवाज ऐकू शकता. आणि हो, तुम्हाला जर माझा हा ब्लॉग आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.